एकतानगरात पस्तीस लाख रुपयाच्या निधीतून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा नगरसेविका सुशीलाताई ईशींच्या हस्ते शुभारंभ. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा मधील साक्री रोडवरील लुंबिनीवन परिसरातील साई एकतानगर परिसरात पस्तीस लाखाच्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आज दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता या कामाचा शुभारंभ नगरसेविका सुशीलाताई ईशी यांच्या हस्ते करण्यात आला. दलित वस्ती नागरी सुधार योजनेअंतर्गत हे रस्ता काँक्रिटीकरण काम करण्यात येत असून एकतानगर भागात पीर बाबा दर्गा परिसरात पक्का रस्ता नसल्याने रहिवाशांना गैरसोय सहन करावी लागत होती. नागरिकांना घरापर्यंत येताना तसेच वाहन चालवताना मोठ्या अडचणी निर्माण होत होत होत्या. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना देखील शाळेत जाण्या येण्यास त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे भागातील नागरिकांनी नगरसेविका सुशीलाताई ईशी यांच्याकडे रस्ता तयार करून देण्याची मागणी केली. या मागणीची दखल घेऊन नगरसेविका सुशीलाताई ईशी यांनी दलित नागरी वस्ती योजनेतून हा रस्ता कामासाठी पस्तीस लाख रुपये निधी मंजूर करून या निधीतून या रस्ता कामाचा काँक्रिटीकरणाचा प्रारंभ या ठिकाणी करण्यात आला. यावेळेस नगरसेविका सुशीलाताई ईशी यांचे पुत्र सामाजिक कार्यकर्ते योगेश ईशी व नगरसेविका सुशीलाताई ईशी यांचा या ठिकाणी नागरी सत्कार देखील करण्यात आला. यावेळेस पत्रकार मिलिंद बैसाने, रतन मोरे, धनराज महाले, अशोक सैंदाने, विनोद मोरे, उत्तम मोरे, देवरे साहेब, बाईदास मोरे, सजन तमखाने, सनी बैसाने, ॲडव्होकेट गायकवाड, कल्पना मोरे, गायत्री महाले, संगीता सैंदाने, देवरेताई, सुजाता मोरे, मीराताई, अरुणा तमखाने, मीराबाई बैसाने, नेरकर, मेघा गायकवाड आदी सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस पत्रकार मिलिंद बैसाने यांनी एकता नगरात रस्त्याचे काम करून देत असल्याबद्दल नगरसेविका सुशीलाताई ईशी आणि सामाजिक कार्यकर्ते योगेश ईशी यांचा या ठिकाणी नागरिकांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन बुके देऊन या ठिकाणी सत्कार केला व सदर काम मंजूर केल्याने या ठिकाणी आभार देखील व्यक्त करण्यात आला.
गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून ह्या लुंबिनी वन परिसर, एकतानगर आणि ह्या सर्व भागातून फक्त कागदांवर रस्ते होत गेले आणि आम्ही देखील उघड्या डोळ्यांनी बघत गेलो. आम्ही भरपूर प्रचंड अशा तक्रारी देखील केल्या आहेत नगरपालिकेला, परंतु या भागामध्ये कधीही रस्ते झाले नाहीत, साधे मुरुम देखील टाकायला कोणी आलं नाहीये. परंतु आता आमच्या सुशीलाताई ईशी नगरसेविका यांच्या माध्यमातून आणि आप्पासाहेब ईशी यांच्या माध्यमातून ह्या संपूर्ण परिसर यांचा जो वार्ड आहे त्या वार्डच्या पलीकडे जाऊन जे कामं होत आहेत ते खूप चांगली अशी यथोचित अशी खूप होत आहेत. आणि विशेष म्हणजे डांबरीकरण न करता किंवा दोन चार वर्ष डांबरीकरण परत उघडून जातं, यासाठी त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आणि चांगल्या दर्जाचे रस्ते या आमच्या सर्व विभागाला, या परिसराला दिल्यामुळे आम्ही सुशीलाताई ईशी नगरसेविका आमच्या विभागातल्या आणि आप्पासाहेब ईशे यांना खूप खूप कॉलनीवासी सर्वजण आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो. याच्या पुढे देखील मी कॉलनीवासी यांना सगळ्यांना विनंती करतो की याच्या पुढे जर समजा गेल्या मागच्या वेळेची जी काही कसर राहिली असेल, काही मतं इकडे तिकडे झाले असेल, तर ह्या वेळेस आप्पासाहेब असो का ताईसाहेब ईशे असो, तर आपण भरभरून मतांचं जेवढं दान देता आलं ते करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्या विभागाला आणखी जास्तीत जास्त काम या भागाचं होणार आहे. आणि या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर या राहिलेल्या उर्वरित ओपन प्लेसमध्ये ब्लॉक लावले जाणार आहेत, पेवर ब्लॉक लावले जाणार आहेत आणि याच्यावर बाकडे देखील ठेवले जाणार आहेत की जे आमचे रिटायर्ड मंडळी जी आहे यांना संध्याकाळचा दोन तासाचा जो विरंगुळा जो इथे घालवला जाणार आहे त्याच्यासाठी आप्पा साहेबांकडून आणि ताईसाहेब ईशींकडून इथे चांगली अशी सोय करण्यात येणार आहे. मी कॉलनीवासींतर्फे आणि आमच्या सर्व सर्वच या परिसरातील कुटुंबियांतर्फे आप्पा साहेबांचे आणि ताई साहेबांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.